बदलापूर अत्याचार प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांनी एन्काऊंटर केलाय. तर राज्य मंत्रिमंडळाने सरपंच, उपसरपंचाच्या मानधनात दुप्पट वाढ केली आहे. लाडू प्रकरणानंतर तिरुपती बालाजी मंदिरात शुद्धीकरण विधी पार पडलाय. तसंच इस्रायलने लेबेनॉनवर मोठा हल्ला केलाय. यात 50 जण ठार झालेत. तर अजिंक्य रहाणेला मुंबईतील वांद्र्यात सरकारने क्रिकेट अकॅडमीसाठी भूखंड मंजूर केलाय. आणि शेवटी किरण राव यांचा बहुचर्चित सिनेमा लापता लेडीजची ऑस्करच्या स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 24 सप्टेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बदलापूरमध्ये शाळेत दोन चिमुकल्यांवर घडलेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेतील संशयित आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी सोमवारी एन्काऊंटर केला. पोलिसांची बंदूक हिसकावून त्याने गोळीबार केल्याने स्वसंरक्षणार्थ पोलिसांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्याचं पोलिसांनी म्हटलंय. ट्रान्झिट रिमांडसाठी नेत असताना एका APIची सर्व्हिस रिव्हॉल्व्हर हिसकावून अक्षय शिंदे याने स्वतःवर 3 गोळ्या झाडून घेत आत्महत्येचा प्रयत्न केला अशी माहिती सुरुवातीला समोर आली होती. पण नंतर आरोपीने आधी हवेत फायर केला, त्यानंतर एका पोलीस कर्मचाऱ्यावर बंदूक रोखली. नंतर तिथे उपस्थित असलेल्या दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्याने अगदी जवळून त्याच्यावर 3 गोळ्या झाडल्या. यातील एक गोळी त्याच्या डोक्यात लागली, त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संयुक्तरित्या पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी मुख्यमंत्र्यांनी घटनाक्रम सांगताना उलटसुलट आरोप करणाऱ्या विरोधकांवर टीका केली. सुरुवातीला आरोपीला फाशी देण्याची मागणी करणारे विरोधक आता प्रश्न का उपस्थित करतायत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीचे आदेश दिल्याचं सांगितलं. दुसरीकडे आरोपीच्या आई वडिलांसह काकाने आपला मुलगा निर्दोष होता असं सांगताना पोलिसांनी कट कारस्थान करून शाळेच्या पदाधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी त्याला संपवलं असा गंभीर आरोप केलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्य मंत्रिमंडळाने घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांची. सरपंच आणि उपसरपंचाच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय सोमवारी राज्य मंत्रिमंडळाने घेतला. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. राज्यातील सरपंच आणि उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ करण्यात आली. तसंच आता ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदं विलीन करून ग्रामपंचायत अधिकारी हे एकच पद तयार करण्यास मान्यता देण्यात आली आहे.
ज्या ग्रामपंचायतीचं वार्षिक उत्पन्न 75,000 आहे त्यांना 10 लाखांपर्यंत विकास निधींची वाढ करण्यात आली आहे. तसंच ग्रामीण गृहनिर्माण योजनेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मानधनात 20% वाढ करण्यात आली आहे. तर पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामांतराला मान्यता देण्यात आली. त्यानुसार आता या विमानतळाचं नाव जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलं. तसंच कुणबी समाजातील 3 उपजातींचा समावेश ओबीसींमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला. तर राज्यातील 14 औद्योगिक प्रशिक्षण संस्था अर्थात ITIचा नामविस्तार करण्यात आलाय. तसंच विविध समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळांची घोषणा करण्यात आली आहे. आता पॉडकास्टची तिसरी बातमी आहे MPSC नागरी सेवा परीक्षेत कृषी परीक्षांचा समावेश झाल्याची. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 मध्ये कृषी परीक्षेचा समावेश करण्याबाबतचं प्रसिद्धीपत्रक आयोगाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलंय. ही परीक्षा 1 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून याबाबत विद्यार्थ्यांची ओरड होत होती. ही तारीख सुरुवातीला पुढे ढकलल्यानंतर आता अखेर घोषणा झाली. मूळतः 25 ऑगस्ट 2024 रोजीच ही परीक्षा नियोजित होती. त्यावेळी कृषी सेवांमधून 258 पदांच्या मागणीसाठी अनेक निषेध आंदोलनं झाली होती. पुण्यात झालेल्या या आंदोलनाने राजकीय नेत्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. शेवटी राज्य सरकारला यात हस्तक्षेप करणं भाग पडलं. परीक्षेला थोडा उशीर झाला तरी चालेल, पण MPSCच्या परीक्षेत या कृषी सेवा पदांची भर घाला अशी मागणी आंदोलक विद्यार्थ्यांनी केली होती. यानंतर MPSCने निवेदन काढत स्पष्ट केलं की आगामी परीक्षेत या पदांचा समावेश करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यापूर्वी 29 डिसेंबर 2023 रोजी MPSCने विविध सरकारी विभागांमध्ये 274 रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध केली होती. तथापि 8 मे 2024 रोजी एक सुधारित अधिसूचना जारी करण्यात आली, ज्यात एकूण रिक्त पदांची संख्या 524 पर्यंत वाढवण्यात आली. हा सुधारित आकडा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी राखीव असलेल्या पदांसाठी देखील आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे तिरुपतीच्या लाडू प्रकरणात शुद्धीकरण विधी केल्याची. आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध तिरुमला तिरुपती बालाजीच्या मंदिरात देण्यात येणाऱ्या प्रसादात प्राण्यांची चरबी आढळल्याच्या वादानंतर सोमवारी मंदिराच्या देवस्थान प्रशासनाकडून शुद्धीकरण विधी करण्यात आला. सोमवारी सकाळी 6 वाजता सुरू झालेल्या या विधींमध्ये शांती होम, पंचगव्य प्रोक्षण हे विधी करण्यात आले, अशी माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आली.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे लेबेनॉनमध्ये इस्रायलने केलेल्या हल्ल्याची. लेबेनॉनमध्ये इस्रायली हल्ल्यात किमान 50 लोक ठार झालेत तर 300हून अधिक लोक जखमी झालेत असं लेबेनॉनच्या आरोग्य मंत्रालयाने सांगितलंय. या हल्ल्यात मारल्या गेलेल्यांमध्ये लहान मुलं, महिला आणि पॅरामेडिकच्या डॉक्टरांचा समावेश आहे. दरम्यान इस्रायली सैन्याने सोमवारी लेबेनॉनमध्ये हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेच्या सुमारे 300 ठिकाणांवर हल्ले केल्याचं अधिकृतरित्या जाहीर केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटपटू अजिंक्य रहाणेला मुंबई क्रिकेट अकॅडमीसाठी भूखंड मिळाल्याची. भारताचा स्टार क्रिकेटपटू अजिंक्य रहाणेला महाराष्ट्र सरकारकडून मोठी मदत जाहीर झाली आहे. सोमवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक मुंबईत पार पडली. या बैठकीत रहाणेला वांद्र्यात भूखंड मंजूर करण्यात आला. या मदतीसाठी रहाणेने सरकारचे आभार मानलेत. वांद्र्यात सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी हा भूखंड रहाणेला मंजूर करण्यात आलाय. वांद्र्यातील म्हाडाच्या मालकीचा भूखंड क्रिकेट अकादमीसाठी आरक्षित होता. या भूखंडावर अकादमी उभारण्यास सुनील गावस्कर यांनी 1988 मध्ये असमर्थताही दाखवली होती. पॉडकास्टची शेवटची आणि मनोरंजन क्षेत्रातली बातमी आहे लापता लेडीज या चित्रपटाची ऑस्करसाठी निवड झाल्याची. किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज या चित्रपटाची 2025च्या अकॅडमी अवॉर्डसाठी अर्थात ऑस्कर पुरस्कारासाठी भारताच्या वतीने निवड करण्यात आली आहे. फिल्म फेडरेशन ऑफ इंडियाकडून सोमवारी याबाबतची अधिकृत घोषणा करण्यात आली. देशातील पितृसत्ताक व्यवस्थेवर हलक्या फुलक्या विनोदी पद्धतीने भाष्य करणाऱ्या या चित्रपटाला ज्युरींनी पसंती दर्शवली. ऑस्करला पाठवण्यासाठी एकूण 29 चित्रपटांची नावं चर्चेत होती. यामध्ये ॲनिमल, मल्याळी सिनेमा अट्टम आणि कानमध्ये गाजलेल्या ऑल we imagine light या चित्रपटांचा समावेश होता. तसंच हिंदी श्रीकांत, तमिळ वाजई आणि थंगलन तसंच मल्याळी सिनेमा उलुझुक्कू यांच्या नावांचीही चर्चा होती. पहिल्यांदाच सासरी जाणाऱ्या नववधूंची रेल्वे प्रवासादरम्यान अदलाबदल होते. त्यानंतर निर्माण झालेल्या गोंधळातून पुढे घडत जाणाऱ्या घटना म्हणजे हा चित्रपट आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.